हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहे पोह्यांपासून चकली. त्याच्यासाठी लागणारं साहित्य, कृती पूर्ण परफेक्ट प्रमाणासह मी तुम्हाला सांगते. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. या आता आपण साहित्य बघूया. त्यासाठी आपल्याला पोहे लागणार आहे. इथे जिऱ्याची पूड घेतलेली आपण, लाल मसाला, पापडखार, मीठ आणि ओवा. आता आपण कृतीकडे जाऊया. आपल्याला असे तीन वाट्या पोहे घ्यायचे. ही एक वाटी, दुसरी वाटी आणि अजून एक तिसरी वाटी, असे तीन वाट्या आपण पोहे घेणार आहे. पोहे छान असे चाळून घ्यायचे, त्याच्यामध्ये काही कचरा वगैरे धूळ असेल ती खाली चालली जाते. स्वच्छ आपले पोहे होतात. काही काडी वगैरे असेल तर ती चेक करून घ्यायची. हे बघा, चाळून घेतलंय, काहीतरी थोडीशी धूळ निघाली आहे, ती आपण साईडला करू. आता आपण हे पोहे कढईमध्ये टाकून भाजून घेऊ चांगले. कढई तापायला ठेवली आपण, त्यामध्ये आपण आता हे तीन वाट्या पोहे घेतलेले ते टाकून घेऊ. थोडी जाडबुडाचीच कढई घ्यायची आहे, गॅस चालूच आहे, असं हलवत राहायचं आहे सारखं, नाही तर मग खाली लागतात ते. आपल्याला एक सारखे असे खरपूस भाजून घ्यायचे, त्याच्याने ते आपल्या पोह्यांना छान कुरकुरीतपणा येतो आणि मग पीठ पण मग छान बारीक दळलं जातं आणि चव येते आपल्या पोह्यांना. असे आपण आता छान भाजून घेऊ ते. आपण हे पोहे पाच मिनटं मीडियम गॅसवर असे भाजून घ्यायचे, हलवत राहायचे सारखे, नाही तर मग खालच्या साईडनी काळपट होता आणि वरती कच्चे राहता. सर्व भाजले गेले पाहिजे एकसारखे. पोह्यांचा थोडासा कलरही बदलतोय बघा. अजून दोन मिनटं आपण आता भाजून घेऊ. जेवढे छान भाजले तेवढे आपले पापड छान येतात. पापड नाही, चकली. आपले पोहे भाजून झाले बघा, इथे पोह्यांचा कलरही बदलला आहे. आता आपण थोडेसे थंड होऊ देऊ ते. आपण पोहे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आणि त्याची बारीक पूड करून घ्यायची. आपल्याला छान पीठ बनवून घ्यायचं आहे त्याचं. मिक्सरचं भांडं माझं छोटं आहे, त्याच्यामुळे दोन वेळा करून घेते मी. तुमच्याकडे मोठं असेल तर एकाच याच्यामध्ये होईल तुमचं.
हे बघा, मिक्सरमधून आपण पोहे फिरवून घेतले, छान बारीक झाले बघा त्याचं पीठ. आता ते चाळून घेऊ आपण. बघा थोडंसं असं निघतं जाडसर, मग ते परत टाकून आता दुसरे आपल्याला बारीक करायचे त्याच्यामध्ये. मिक्सरमध्ये दोनदा करून आपण पोह्यांची पावडर बनवून घेतलेली आहे. हे बघा, असं थोडंफार निघतं वरती. हे बघा, असं छान बारीक मस्त फाईन पीठ तयार झालेलं आहे आपलं. मिक्सरमधनं आपण छान बारीक करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण ओवा घेतलेला आहे एक चमचा. तुम्ही हवे तर त्याची पावडरही करून घेऊ शकता. असा हातावर चोळून घ्यायचा, ज्याचा छान स्वाद येतो आपल्या चकलीमध्ये. खूप चविष्ट लागतं ह्या चकल्या, तुम्ही नक्की करून बघा. मीठ घेतलेलं आहे, ते चवीनुसार घ्या तुम्ही. पापडखार घेतलेला आहे एक चमचा घेतलेला आहे मी. आणि इथे जिऱ्याची पूड एक चमचा घेतलेली आणि एक चम्मच लाल तिखट. चविष्ट असे मस्त आपल्या चकल्या तयार होतील. आता हे सर्व असं मिक्स करून घ्या आपण पिठामध्ये आधी. ते पापडखारची काय अशी अशी गठूळ वगैरे असली ती अशी मोडून घ्यायची आहे. सर्व एकजीव करून घ्या आधी. आणि लागत आपल्याला जसं लागेल तसं पाणी थोडं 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 टाकत गोळा मळायचा आपल्याला छान असा. पाणी टाकायचं हळूहळू थोडं थोडं आणि आपला गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला चकलीसाठीचा. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, अगदी छान बनता, वर्षभर टिकता. मुलांना हवं तेव्हा आपण तळून देऊ शकतो, डब्यालाही चालतील, असं कुठे स्नॅक म्हणून न्यायचं असेल तर छान बनता ह्या चकल्या. पोहे भरपूर असं पाणी ओढतं, पाणी अंदाजाने टाकत टाकतच असं परफेक्ट सांगता नाही येत पाणी किती, आता मला किती लागतं ते दाखवते मी तुम्हाला, त्यानुसार वापरा तुम्ही. असं छान गोळा मळायचा आहे आपल्याला पाणी थोडं थोडं टाकत टाकत. हे बघा, एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, जवळपास संपत आलेलं आहे आपलं पाणी. मोठा एक ग्लास पाणी लागलं आहे मला. छान असा कुस्करून कुस्करून हा गोळा मळायचा आहे आपल्याला, जेवढा होता होईल. बघा किती छान असं मऊसूत आपला गोळा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, अशा पद्धतीचा हा गोळा तयार करायचा आहे. असं मोठ्या साईजचं मला दीड ग्लास पाणी लागले, भरपूर पाणी ओढतं हे पीठ. पाणी दीड ग्लास पाणी लागलेलं आहे, त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आता हे आपलं पीठ परफेक्ट तयार झालेलं आहे. हे बघा किती छान मऊसूत आलेलं आहे आपलं पीठ. अशाच पद्धतीने करायचं. जास्त पातळ झाले तर मग चकली पाडताना त्याच्या अशी काटेरी दिसत नाही साईडनी, आणि घट्ट झाला तर मग आपल्या साच्यातनं टाकताना आपल्याला खूप त्रास होईल आणि चकलीचे तुकडे तुकडे होतं मग. आता आपण हे बघा साचा घेतलेला आहे, हे बघा, आपल्या साच्यामधली अशी स्टार्चची चकली घ्यायची आपल्याला, त्याच्यानो त्याच्याने आपल्याला त्या चकल्या बनवायच्या आहे. आता आपण एक थेंबही तेल लागलेलं नाही ह्या पिठाला. हे बघा, त्याच्या अंगी असं एकदम कोरडेपण आहे, बिना तेलामध्ये तयार होतं. त्याच्यामुळे वर्षभर तुम्ही साठवणुकीचा पदार्थ डब्यामध्ये ठेवल्यावर त्याचा वास येणार नाही, काय नाही. अगदी छान परफेक्ट पदार्थ तयार होतो हा. ह्या पिठाच्या गोळ्याला आपल्याला काही जास्ती वेळ रेस्टला ठेवायची गरज नाही, आपण लगेचच बनवायला सुरुवात करू शकतो. हे बघा, आता आपण हा सोऱ्या घेतलेला आहे, त्यामध्ये असा एक गोळा तोडून आणि आपण आता त्याच्यामध्ये भरून घेऊ. आणि बाकीचं पीठ आपण एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवायचं, म्हणजे मग ते जास्त वरतून कोरडं होत नाही, आपल्याला बनवताना त्रास होत नाही. असं प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवायचं. आता आपण एक प्लॅस्टिक शीट टाकू बाहेर आणि त्याच्यावर एक छानपैकी हे बनवून घेऊ. असं एक प्लॅस्टिक शीट टाकून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर असं कॉटनचा कपडा टाकला तरी चालेल. आणि बघा, आता आपण चकली बनवून घेऊ. हे बघा, आपली अशी चकली रेडी झाली आहे. अशा पद्धतीने आपण आता चकल्या बनवू. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत राहा, मी तुम्हाला कशाचा आपल्या चकल्या तयार झाल्या त्याही दाखवते. आणि कोणी जर आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सफर विथ सरिता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपण आता सर्व चकल्या बनवून घेऊ. हे बघा, छान पडत आहे, आपलं परफेक्ट पीठ तयार झालेलं आहे. जास्त आपलं घट्टही झालेलं नाही आहे आणि खूप असं नरमही झालेलं नाही. बघा किती छान चकली येत आहे. अशा पद्धतीने आपण सर्व चकल्या बनवून घेऊ. आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, तुम्हाला असे नवनवीन वाळवणाचे पदार्थ बघायला मिळतील. हे बघा, असं प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये पीठ ठेवल्यामुळं आपलं शेवटपर्यंत अगदी नरम राहिलंय, त्याला अजिबात असे खरकोचे आले नाही वरतून कडकपणा. असं प-, परत साच्यात टाकताना असं थोडा हात फिरवून घ्यायचा आणि मग साच्यात टाकायचं. आणि बघा किती छान आपल्या चकल्या तयार होत आहे. तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला रेसिपी नक्की आवडेल. ही रेसिपी ट्राय करा तुम्ही. आणि असं शेवटचं टोक आहे ना, असं थोडंसं जॉईंट करून द्यायचं, म्हणजे मग ते व्यवस्थित राहतं, नंतर मग ते सुटं होत नाही. अशा पद्धतीने आपण आता सर्व चकल्या बनवून घेतलेल्या आहे. एकदम छान आहे बघा, किती सुंदर आकार येतो, एकदम आपल्या वर्षभर टिकणाऱ्या अशा चकल्या तयार झालेल्या आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. अगदी साधी सोपी आणि झटपट बनणारी, साहित्यही कमी लागतं, वेळही कमी लागतो. हे बघा काटे किती छान आलेले आहे आपल्या चकलीला. आता ह्या कडकडीत उन्हामध्ये आपण दोन दिवस वाळवून घेणार आहे, छान वाळल्या जातात त्या. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका नवीन वाळवणासह, तोपर्यंत बाय.